आता माझी पण तब्येत ठणठणीत होती. मी दोन तीन दिवसांनी प्रॅक्टिकल काम सुरू करतोय. यावरून लक्षात येतंय की आता ते दिरंगाई करत नाही. केली आम्ही परत सावध आहे, त्यांनी जर केली तर. आमचा तो बॅकलॉग सुद्धा मागचा भरून काढला पाहिजे सरकारनं. आता आम्हाला ज्या नोकऱ्या मिळाल्या नाहीत चाळीस वर्षे त्या सुद्धा आता आम्हाला दिल्या पाहिजेत आणि ज्यांनी आमच्या हडपल्यात त्याला काढून टाकलं पाहिजे. त्याचं वीस वर्षापासून ते सुद्धा नाव पुढे आणणार आहेत आणि आपलं आरक्षण कोणी दिलं जाहीर नाव सांगणार आहेत. उद्या आपलं ठरल्याप्रमाणे ते उद्या घेऊन येतील.
ही टाळाटाळ कशामुळे होते हो?
नाही मग उद्या नाही आले तर मग सांगतोच.
आरतीला येण्यासाठी ज्यांच्याकडे वेळ आहे, आज उपमुख्यमंत्री आरतीला येतात, मात्र तुम्हाला भेटण्यासाठी येत नाही, समाजाचा प्रश्न असताना सुद्धा हे वाटत नाही.
आता ती ज्यांची त्यांची भूमिका आहे, आमची भूमिका स्पष्ट आहे. कोणी येवो अथवा न येवो, परंतु मराठा समाजाच्या आरक्षणासाठी शेवटच्या श्वासापर्यंत झुंज देणे हे आमचं काम सुरू आहे. समाजाचंही राज्यभर सुरू आहे, माझंही सुरू आहे आणि आमची पुढची तयारी पण सुरू आहे. तिन्ही पण गोष्टी सोबत आहेत. आता माझी पण तब्येत ठणठणीत होती. मी दोन तीन दिवसांनी प्रॅक्टिकल काम सुरू करतोय. त्यामुळे आमचेही काम सुरू आहेत, त्यांचंही काम सुरू आहे. मात्र हे खरं आहे की सरकारकडून त्यांच्या पातळीवर प्रचंड जोरानं काम सुरू आहे. जो मराठा समाजाला आपण एकोणतीस ऑगस्टला शहागडला शब्द दिला होता की मराठ्यांच्या पदरात प्रमाणपत्र पडतील, ते पडायला सुरू झाले. त्यामुळं सरकार काम करतंय. नाराजी व्यक्त करायची त्यावेळेस आम्ही केली, परंतु आज पूर्ण ताकदीनं सरकार मराठा समाजाला आरक्षण देण्यासाठी आणि कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात काम करतंय, राज्यभर काम करतंय आणि जिल्ह्या जिल्ह्यात त्यांनी कक्ष सुद्धा मराठा समाजाला प्रमाणपत्र देण्यासाठी स्थापन केले. यावरून लक्षात येतंय की आता ते दिरंगाई करत नाही. केली आम्ही परत सावध आहे, त्यांनी जर केली तर.
काल ओबीसी नेत्यांनी फडणवीसांची भेट घेतली, त्यावेळेस फडणवीसांनी सुद्धा सांगितलं की कुणाच्या आरक्षणाला धक्का बसणार नाही. बाहेर आल्यावर एक शब्द होता, ओबीसी धोक्यात आहे, ओबीसी आरक्षण धोक्यात आहे. कसं बघताय तुम्ही याकडे? कारण ते खूप जास्त एकवटत चाललं.
नाही नाही की ते एकवटले नाही एकवटले हा भाग वेगळा आहे. मी ते एकवटते. सामान्य बांधव यांना माहिती आहे की त्यांचे जर पुरावे सापडत असले मराठा समाजाचे तर मराठा समाजाच्या लेकराला आरक्षण मिळवून दिलं पाहिजे. हा, आम्ही काय त्यांचं हिसकून घेत नाहीत किंवा त्यांचं मालक नाहीत. आमचंच तिथं आहे ओबीसी मध्ये, ते आम्ही घेतोय आणि ते पण सरकार सत्य असल्यामुळे द्यायला लागले. कारण ते ते कितीही म्हणले की आमचं हिसकावून घेतायत किंवा आमच्या वाटेकरी होत आहेत, आमच्याकडे नोंदी आहेत, आम्ही पूर्वीपासून कुणबी आहेत म्हणून सरकार आम्हाला द्यायला लागले. हे सामान्य गावागावातल्या ओबीसी बांधवांना आता पटायला लागले की मराठा समाजाच्या नोंदी आहेत, याचा अर्थ मराठा समाज ओबीसी मध्ये त्याला मिळू दिलं पाहिजे. हा, आम्ही असं केलंय का आमचा काहीच पुरावा नाही आणि ओबीसी मध्ये गेलो तर नाही.
आमचे पुरावे आहेत म्हणून आम्ही आम्हाला कुणबी प्रमाणपत्र मिळायला लागले आणि हे गावागावातल्या <clears throat> सगळ्या जाती धर्माच्या लोकांना मान्य. त्यांनी आम्हाला विरोध कधी केला असता गाव लेवलच्या लोकांना, ओबीसी बांधवांना, की आमच्याकडे काहीच पुरावा नाही आणि आम्ही आरक्षण मिळवतोय, तर त्यांनी विरोध केला असता. त्यांना माहिती आहे यांच्याकडे पुरावे आहेत, हे नेतेच आपले विरोध करतात. उलट तेच ग्रामीण भागातले ओबीसी बांधव त्यांच्याच नेत्याला नाव ठेवायला लागले की तुम्ही जाणून बुजून मराठा समाजाला विरोध करताय आणि मराठा समाजात आणि ओबीसी समाजात भांडणं लावायचं काम ओबीसी नेते करतायत, असे स्वतः ओबीसी बांधवच गावागावातले आता म्हणायला लागले. त्यांचे पुरावे सापडले, याचा अर्थ त्यांना आरक्षण मिळालं पाहिजे, ही आता ओबीसीची कालपासूनची भावना.
पण ओबीसीचा काल मोर्चा निघाला, असे अनेक ठिकाणी मोर्चा आहे आणि पुढे अजून मोठ्या मोर्चांचं नियोजन सुरू आहे.
अंबड थेट तुम्ही ज्या तालुक्यात बसला होता त्याच तालुक्यात सतरा तारखेला मोठा मोर्चा निघतो.
हा,
चांगली गोष्ट आहे ना, आम्ही आमचं त्याबद्दल काहीच मत नाही. फक्त आमचं एकच मत आहे की ओबीसी बांधवांनी घराघरातले एक गोष्ट समजून घ्या की आमचे पुरावे म्हणजेच आपल्या ग्रामीण भागात आणि मराठवाड्याच्या भाषेत उदाहरण द्यायचं असलं तर एखाद्याची जमीन आहे आणि त्याचा रेकॉर्ड आहे तर त्याला ती मिळाली पाहिजे. तो जर अतिक्रमण करणार असला तर तुम्ही त्याला देऊ नका. तसं मराठा समाजाचं हक्काचं आरक्षण आहे, आमचे पुरावे सापडतात, आम्हाला मिळालं पाहिजे, ही तुमची प्रामाणिक भावना असली पाहिजे. आमच्या असूनही तुम्ही जर देऊ नका म्हणत असाल तर मग याला तुम्ही गोरगरिबांच्या लेकरांवरती का कोपलात किंवा तुमच्या डोक्यात इतकी वाईट विचार काय आहेत की मराठ्यांच्या एखाद्या गोरगरिबांच्या लेकरांचं वाटोळं झालं पाहिजे. हे फक्त नेत्यांच्या मनात आहे की मराठ्यांना आरक्षण मिळालं नाही पाहिजे, पुरावे असले तरी. काय झालं, तीस चाळीस वर्षापासून या ओबीसीच्या नेत्यांचा दबाव सरकारवर होता, त्यामुळे आमचे पुरावे असूनही आम्हाला आरक्षण मिळत नव्हतं. आता पूर्ण मराठा समाज एकजूट झाल्यामुळे स्वतःच्या लेकराला न्याय देण्यासाठी म्हणून ते दडपण पूर्ण सरकारवरच उठलंय आणि सरकार सुद्धा कायदा सोडून काम नाही करत. सरकार सुद्धा जे मिळतंय, ज्यांचे पुरावे येत त्यांना द्यायला लागले. याचा अर्थ सगळा मराठा समाज महाराष्ट्रातला ओबीसी ते आणि सरकार जे खरं ते करायला लागले. आणि हेच सरकारला जसं पटलंय, ओबीसीचा दबाव होता, तो दबाव उठला आणि चाळीस वर्ष मराठ्यांचा लॉस झाला. विनाकारण मराठ्यांच्या वाटोळं चाळीस पन्नास वर्ष झाले आरक्षण असू. तेच आता ग्रामीण भागातल्या ओबीसी गोरगरीब बांधवांना वाटायला लागले की यांचे पुरावे असून सुद्धा यांना चाळीस वर्ष आरक्षण दिलं नाही, म्हणजे यांच्या लेकरांचं वाटोळ आपल्याच ओबीसीच्या नेत्यांना केले. त्यामुळे आपण मराठ्यांच्या विरोधात जायचं नाही, त्यांचं हक्काचं आहे, त्यांचे पुरावे त्यांना आता दिलं पाहिजे. ह्या भूमिकेवर सध्या ओबीसी बांधव आला
सरकार वारंवार सातत्यानं सांगतंय की ओबीसी आरक्षणाला धक्का न लावता आम्ही मराठ्यांना आरक्षण देणार आहे. सगळे मंत्री रोज तेच म्हणतात आणि तुम्ही म्हणतात आम्हाला ओबीसी परत मिळणार आहे. ते विरोधाभास नाही आहे का दोन्ही?
नाही. अर्थशः आपण समजून घ्या ना, त्यांचं म्हणणं बरोबर आहे, ओबीसीला धक्का नाही लागला पाहिजे त्यांचं म्हणणं आहे, ते बरोबरच आहे ना. ओबीसीला धक्काच नाही ना लागत.
पण तुम्ही घुसल्यावर तर लागणारच ना.
आणि नाही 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 आम्ही तिथंच येत म्हणून त्यांना धक्का नाही लागणार, आम्ही तिथंच येत.
ओबीसी मध्येच आम्ही आहेत. सरकार जे बोलतंय ते खरंय, ओबीसीचं आम्ही देणार नाही, कारण आम्ही ओबीसीतच आहे, ते देतच नाही त्यांचं, आमचंच आम्हाला द्यायला लागले. याचा अर्थ असा आहे आमचंच आम्हाला ते द्यायले, कारण आमचे पुरावे सापडले. मी पुन्हा पुन्हा तेच तेच सांगतोय तुम्हाला की एखाद्याच्या जमिनीचा जर पुरावा सापडला तर तुम्ही त्याला देऊ नका कसं म्हणू शकता, आणि त्याचे लेकरं बाळ उन्हात कसे टाकू शकता तुम्ही, उपाशी कसं काय मारू शकता? आमच्या तिथंच आहे आणि सरकार आम्हाला ते द्यायला. एवढंच झालंय फक्त की पूर्वी ओबीसींना प्रचंड नेत्यांनी दबाव सरकारवर केला होता, म्हणून आमचं असूनही आम्हाला मिळालं नाही. चाळीस वर्ष आमचं वाटलं झालं, आमचा ते बॅकलॉग सुद्धा मागचा भरून काढला पाहिजे सरकारनं. आता आम्हाला ज्या नोकऱ्या मिळाल्या नाहीत चाळीस वर्षे त्या सुद्धा आता आम्हाला दिल्या पाहिजेत, आणि ज्यांनी आमच्या हडपल्यात त्याला काढून टाकलं पाहिजे त्याचं.
काल म्हटले
चाळीस वर्ष कोणी हे सगळं केलं की मराठ्यांच्या वाट्याला दुसरं वाट्याचं दुसऱ्याला दिलं चाळीस वर्ष?
हे बघा, त्यावेळेस तर आम्ही एवढे त्या आंदोलनामध्ये किंवा त्या चळवळीमध्ये नव्हतो, परंतु आम्हाला ज्या ज्या वेळेस कळालं की पन्नास टक्क्याच्या वर मराठ्यांचं आरक्षण टिकतच नाही, आपण ओबीसी मध्ये, त्यावेळेस घराघरातल्या मराठ्यांनी समजून घेतलं की आपण ओबीसी देऊ, आणि त्याचे साक्षीदार आत्ता आहेत. आज सुद्धा धाराशिव जिल्ह्यात प्रचंड पुरावे सापडलेत. मग हे याचा अर्थ असाच होतो ना, पूर्वी दडून ठेवले होते.
प्रश्न असा आहे पाटील, माझा प्रश्न साधा असा आहे की एवढे वर्ष कोणी तुम्हाला दिलं नाही, आणि विशेष म्हणजे मराठाच मुख्यमंत्री अनेकदा होते, मराठ्यांचीच राजकीय सत्ता ही महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत आलेली आहे, मग नेमकं ओबीसीच्या वाट्याला कोणी दिलं तुमचं?
मग तेच आमच्या मराठ्यांचं वाटोळं जास्त खरं मराठ्यांच्याच नेत्यांनी केलं. मुख्यमंत्री असले म्हणून काय झालं, आमचं आमचं वाटोळं करून ते मुख्यमंत्री व्हायला लागले किंवा मंत्री व्हायला लागले. त्यांनी साथ दिली नाही म्हणून तर आमचं इतकं वर्ष आरक्षण होतं, ते त्यांनीच घालवलंय, त्यांनीच लोकांना वाटप करून टाकलंय. परंतु आज समाजाच्या डोक्यात आल्यामुळं आम्हाला आमचं मिळालं.
तुम्ही लोकांसमोर आणणार आहेत का की कोणी कोणी?
चोवीस डिसेंबर पर्यंत जर आम्हाला आरक्षण नाही मिळालं तर सगळे नावं आम्ही आणणार आहेत. कोण कोण ओबीसी मध्ये वीस वर्षापासून ते सुद्धा नावं पुढे आणणार आहेत, आणि आपलं आरक्षण कोणी दिलं जाहीर नाव सांगणार आहेत.
असं आहे की आपण असं म्हणता की मराठा समाजाला शैक्षणिक आणि नोकरीत आरक्षण हवं, दुसरीकडे मागणी अशी करतात की मराठा समाजाला सरसकट ओबीसी मधून आरक्षण देण्यात यावं. सरसकट ओबीसी आरक्षण दिल्यानंतर त्यांना आपोआपच राजकीय आरक्षण मिळणार आहे, ते घ्यायचं की नाही घ्यायचं याच्याबद्दल तुमचं काय मत?
नाही नाही, आता आमचं आहे ते आम्हाला मिळणारच ना हक्काचं, पण त्यांनी तशी स्पष्ट भूमिका करावी, त्यांची नेमका विरोध कशाला आहे, आम्ही कसं काय सांगायचं? आमचं आहे ते आम्हाला मिळणारच आहे, पूर्वीपासून ओबीसी असल्यामुळे सगळे हक्क आम्हाला त्याच्यावरचे मिळणार आहेत, जे काय असतील ती राज्यावर केंद्रावर.
पाहिजे.
नाही नाही, आमच्या हक्काचं आहे ना. का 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 कशामुळे हिरावायचे ते? मग तसं सांगा तुम्ही, तसं तुम्ही समोरून सांगा, आमचा मराठा आरक्षण किंवा मराठ्यांना ओबीसी मध्ये येण्यासाठी या कारणामुळे विरोध. तुम्ही ते सांगताय का नाही? तुम्ही डायरेक्ट राव ईसीबीसीच असून रद्द केलं आमचं शैक्षणिक आणि नोकरीतलं होतं ते सुद्धा. मग तुमची किती वाईट भावना आहे, नोकरीतलं ठेवून द्या ना तुम्ही आम्हाला. त्यामुळे आमचं जे ते आम्हाला मिळावं,
राजकीय पण मिळावं,
आमचं आहे त्या सगळ्या सुविधा आम्हाला मिळाव्यात, सगळ्या सगळं जे ओबीसीला मिळतं ते आम्हाला मिळालंच पाहिजे.
राजकीय पण मिळावा.
पटेल शेंडगे काल असं म्हणाले की गेले अनेक वर्ष तुम्ही पुढारले पण भोगलं, सगळ्या गोष्टी भोगल्या आणि आताच मागासले असल्याची तुम्हाला भावना का होते आणि तुम्हाला आताच का मागास स्वतःला सिद्ध करायचं?
काय काय
शेंडगे हे म्हटले की गेल्या अनेक वर्षामध्ये राजकीय मलिदा तुमच्याकडे काय, राजकीय सगळ्या गोष्टी तुम्ही लाटल्या, उपभोगल्या, मग आता मागासले पण कशाला आठवतंय आणि मागासले पण तुम्हाला सिद्ध का करायचं?
सिद्ध करायची कुठे गरज आहे आम्हाला? आम्ही सिद्ध करतच नाही, सिद्ध झालेलंच आहे. आता हे सिद्ध झालंय ना दादा, हे सिद्ध झालं की आमच्या नोंदी सापडायला लागल्यात. उलट आमचा चाळीस वर्ष लॉस झाला तुमच्यामुळं, ते सुद्धा भरून द्या आमचा. आता पाठीमागचा जे चाळीस वर्षात लॉस झाला, आज आमचे पुरावे सापडायला लागले, याचा अर्थ आम्हाला आरक्षण होतं. ओबीसीच्या नेत्यांनी एवढा दबाव उभा केला की आमच्या लेकरा बाळांचं वाटोळं झालं पुरावे असून सुद्धा. आमचा सुद्धा मागचा सुद्धा बॅकलॉग सगळा भरून काढा, पुढे तर द्याच.
प्रश्न असा आहे की मराठा समाज पुढारलेला आहे, मोठमोठ्या संस्था आहेत, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही उपभोगल्या, मग आता तुम्हाला मागासले पण का सिद्ध करायचं? तुम्हाला असं म्हणायचं की हे मराठी वेगळे आणि आरक्षणाचे गरजवंत मराठी वेगळे?
नाही नाही हे बघा, आरक्षण त्याच्यावर नाही एकतर, त्यांनी तो प्रश्न विचारूच नाही. आरक्षण त्याच्यावरती नाहीच पुढारलेपणा. सामाजिक आणि शैक्षणिक दृष्ट्या जो समाज मागास असेल, कायदा सांगतो सरकारचं क्रम प्राप्त आहे त्याला ओबीसी मध्ये घेणं, त्यांनी आम्हाला असून सुद्धा घेतलं नाही. त्यामुळे पुढारले पंचांनी याचा याच्याशी काही अर्थार्थी संबंध नाही. इथं गरजवंत मराठ्यांचा लढा तुम्ही म्हणताय तसं गरजवंताला मिळालंच पाहिजे या भूमिकेवर आम्ही ठाम आहे आणि आता ते मिळायला लागलं, म्हणून आम्ही मराठा समाज सुद्धा समाधानी. आम्ही जे एकोणतीस तारखेला सांगितलं होतं की आरक्षणच मिळवून दाखवणार आम्ही, मराठा समाजाला आरक्षण मिळायला लागलं आणि आमच्या हक्काचं. फक्त याच्यातून एकच परिवर्तन झालं, ते म्हणजे खरंच चाळीस वर्षापासून मराठ्यांना आरक्षण पाहिजे होतं, त्यांचं इथंच हे पुरावे आहेत, हे परिवर्तन ग्रामीण भागातल्या ओबीसी बांधवावर झालं, याचा आम्हाला जास्त आनंद आहे. हे त्यांना वाटतंय खरंच यार चाळीस वर्ष झाले मराठ्यांचे पुरावे असून सुद्धा दिलं नाही यांना, मग गोरगरिबांच्या लेकराला काय मिळून एवढ्या परिवर्तनात आम्ही खूप खुश आहेत की ग्रामीण भागातले ओबीसी बांधव म्हणतायत त्यांना आता मिळाला पाहिजे त्यांचे पुरावे. पुरावे नसते त्यांनी विरोध केला असता तर आम्ही मान्य केला असता, आमचे पुरावे. त्यामुळे आता त्यांनाही बोलायला जागा नाही राहिली की पुरावे असून नाही द्यायचं म्हणल्यावर ह्यो मराठ्यावर लय मोठा अन्याय आहे. हे सामान्य ओबीसीच्या गावागावात लक्षात आले आणि त्या प्रतिक्रिया आमच्या परत द्यायला लागल्या. तुमचे पुरावे नसते तर आम्ही तुम्हाला विरोध केला असता आमच्या त्या टायमावर, तुमचे पुरावे म्हणल्यावर याचा अर्थ तुम्ही सुद्धा ओबीसी मध्ये तुम्हाला दिलं पाहिजे. ही आमची कालपासूनची माझ्याकडे आलेल्या माहिती आहेत आणि त्यांच्या विचारात परिवर्तन झालं, याच्यात मात्र आम्हाला आता आनंद वाटायला लागला.
बिहारच्या मुख्यमंत्र्यांनी पंच्याहत्तर टक्के आरक्षण वाढवलेलं आहे, तर त्याला भाजपने समर्थन केलंय, महाराष्ट्रात तसं करायला हवं होतं.
अगोदर आम्हाला ओबीसी मध्ये घ्या आणि तुम्ही दीडशे टक्के वाढा, काय अडचण नाही आम्हाला. किती वाढा तुम्ही.
बीडच्या घटनेसंदर्भात काही तुमच्याकडे माहिती येणार होती गोपनीय समोर, ती काही समोर माहिती आली आहे का?
दौऱ्याचं काय झालं?
काय घडलं तिकडे, नक्की काय झालं,
हो, एफ आय आरच मिळालाय, चार वाजेपर्यंत देतो मी तुम्हाला.
काय काही संदर्भ काय त्याचा,
त्यांच्याच लोकांनी त्यांचंच फोडून जाळले, गोरगरीब मराठ्यावर नाव घातलं ते विनाकारण.
कुणाच्या लोकांनी कुणाचं फोडलं झालं?
आता ते डिटेल लिहि की सगळीच देत तुम्हाला, फक्त माझ्यापर्यंत ती एफ आय आर द्या. रात्रीपासून सुरू होते घेणं, आज चार वाजेपर्यंत येईल.
तुमचा राजकीय जो महाराष्ट्राचा दौरा तुम्ही आज घोषित करणार आहात त्याच्याबद्दल थोडं सांगा.
ते झालता मला आज द्यायचं फायनल ठरलं होतं, पण ते काही दुरुस्त्या झाल्या त्याच्यात, आणखीन दोन चार जिल्हे वाढवायला लावले, मग ते आणखीन आमचा रूट बदलला, जास्तीचा झाला, म्हणजे ते जवळपास सातशे किलोमीटर जास्तीचा झाला. पहिला ती दोन अडीच हजार झाला होता किलोमीटर, ते आता काहीतरी म्हणजे येडे घालण्यात असा जास्ती वाढतोय ते, असं म्हणजे सलग नाही, त्यामुळे ते वाढल्यामुळे आणखीन त्या सॉरी तुम्हाला आता देतो म्हणलं होतं, ते आता परत थोडस लिहायला आणि टायपिंगला परत टाइम गेला, नाही तर आता दहाला ते फायनल होता दावा.
सुरुवात कुठून करताय, कशी परिस्थिती आहे, काय
शहरात कुठलेही नेते ज्यावेळेस आले त्यावेळेस तुम्हाला भेटण्यासाठी येतात. आज गृहमंत्री येणार आहे.
आता आता ते जे, जे त्यांची भूमिका, मी कसं या म्हणणार, मला बळच भेटा असं कसं म्हणू शकणार
नाही, तुम्हाला असं अपेक्षा वाटतं की भेटावं म्हणून नाही?
नाही. असं मी कसं, असं माझी भूमिका कशी, ज्याची त्याची भूमिका असते. आम्हाला वाटतं त्यांनी आरक्षण येऊन घेऊन भेटावं, मग भेटावं, ते ते आहे भाऊ भेट आपल्याला ती आवडती.
ओके. तुम्ही ज्यावेळेस ते राज्याचे राज्याचे डीसीएम राज्याचे डीसीएम गृहमंत्री असताना त्यांच्यावर तुम्ही एकेरी भाषेत आणि अशा पद्धतीने बोलले होते की जसं काही एखाद्या कार्यकर्त्याला बोलतात तशा पद्धतीने तुम्ही त्यांना बोलले होते. तर तुम्ही अपेक्षा कसं करू शकता की एक डीसीएम गृहमंत्री एवढं झाल्यानंतर सुद्धा तुम्हाला भेटायला यावं?
आणि मी का अपेक्षा केली, मी का अपेक्षा केली आरक्षण दिल्यानंतर नाही घेऊन यावं असं म्हणलं मी.
तुम्ही आरक्षण दिल्यानंतर यावं.
तुम्ही म्हणलात की बाबा तुम्हाला भेटायला त्यांना इच्छा आहे का, तर माझी तशी आहे बाबा, मग आरक्षणाचं जे आर ते घेऊन या, मग भेटायची इच्छा, मग गळ्यातच पडत त्यांची.
दौरा कुठून सुरू करताय, कसा सुरू करताय, काय असणार आहे?
ते आता बदललं परत दादा, ते परत
नाही नाही, किती तारीख तर ठरली असेल ना, तारीख तर सांगा ना. एक या तिथीपासून सुरुवात करतोय, तारीख तर सांगा की
दिवाळीच्या आधी, दिवाळीच्या नंतर,
तारीख तारीख मागे पुढेच व्हायली तिची, काही
या दौरा.
पण दिवाळीच्या नंतर होणार.
म्हणते हा दिवाळीच्या नंतर, दिवाळीच्या नंतर सुरुवात, दिवाळीच्या नंतर सुरुवात.
मग तुमची दिवाळी कुठं? आंतरवाली हॉस्पिटल कुठे असणार?
आता त्याचा काही मिळत लागा ना भाऊ आणखी. डॉक्टर एकदा म्हणते सुट्टी देणार आहे, मग खुश होतो मी अंतरवाली जायसाठी, एका म्हणते नाही जमायचं तुमचं ना आमचं, इथंच थांबायला, मग झोपत होत काय मग आता
आंतरवालीत जायची इच्छा होती.
नाही, फटाके नाही वाजवणार मी आरक्षण मिळूस तर. फटाके वाजवून काय, माझ्या भावांनी ते इतके आत्महत्या केल्या तर मी कुठे फटाके वाजवत बसू? त्यांच्या घरात अंधार झालाय आणि मी कुठे लाडून करंज्या खात बसू इकडे? त्यांच्या त्यांचे त्यांचं बलिदान मला किंवा माझ्या समाजाला वाया जाऊ चालणार नाही. कारण नाही, मी नाही करणार ही दिवाळी, मी साजरी करणार नाही.
दिवाळी साजरी करणार नाही.
कारण माझे भाऊच आत्महत्या केल्या या आरक्षणासाठी आणि मी कोणता आनंद व्यक्त करत बसू इकडे? मी नाही ना करू शकत. इतका भावनाशून्य आम्ही नाहीत ना की त्यांच्या घरावर अंधार पडलाय दादा, त्यांच्या लेकराला कपडे आहेत का नाही याचं याचं सुद्धा ही आज. आणि
तुम्ही एकशे तेवीस गावांनी मिळून काय निधी गोळा करून जेवढे आत्महत्या झालेले आहेत त्यांच्या घरापर्यंत कपडे किंवा जे काही दिवाळी ते पोहोचवणार आहे, ते नेमकं काय?
नाही नाही ते चाललंय की आपण थोडंफार त्यांना काही देऊयात, पण घेत येत नाहीत ते तो पण मी असं हे विषय नाही, तेव्हा अजेंड्यावर कुठं टीव्हीला आणायचा असा विषय नाही. तर भावनात्मक हे आपला त्यांना दुःख झाले त्याबद्दलच आहे की आपण काही द्यायचं नाही. मी याच्यावर ते सांगणार नाही, कारण थोडंफार देणं म्हणजे का काय म्हणते त्याला फराळ, ते आम्ही काय उघडे समजा देऊ शकत नाहीत, पण आमचं कुटुंब उघड्यावर पडलं एका एका भावाचं, हे मात्र दुःख आहे. मात्र आजच्या पत्रकार परिषदेच्या निमित्तानं मी जाहीरपणानं सांगतो, सरकारला सुद्धा विनंती माझी की आजच्या कॅबिनेटमध्ये आपण हा विषय घ्यावा, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत सुद्धा घ्यावा की ज्या बांधवांना बलिदान दिले त्यांना तातडीची मदत, त्यांचे कुटुंब खूप उघड्यावर पडले आणि त्यांच्या घरात अंधार झालेला आहे, असं महाभयंकर अंधार बघण्याची कोणाच्याच डोळ्यात ताकद नाही. त्यांना निधी तातडीनं द्यावा आणि त्यांना ती सरकारी नोकरीचे जे ठरले जेवढ्या आत्महत्या झाल्या तेवढ्यांना तातडीनं द्यावं, कारण त्या कुटुंबाला किमान आधार राहील. मुख्यमंत्री साहेबांना आणि सरकारला हात जोडून विनंती आहे, त्यांना आधार नाही राहिला, त्यांना आधार द्या. कारण ती यादी सगळी कलेक्टरकडून, तहसीलदार महोदयांकडून आपण जिल्ह्या जिल्ह्यातून मागून घ्या. आम्ही तुम्हाला काल परवा दिली, आज टायपिंग करून पुन्हा एकदा देतो, परंतु त्यांच्या लेकरा बाळांच्या डोक्यावर हात फिरवण्यासाठी, कारण त्यांना कुणीच आधार नाही राहिला, त्या सगळ्याचे सगळ्या आत्महत्या करणाऱ्या भावांना तातडीची मदत आणि नोकरीचं तुम्ही पाठवावं, आजच्या कॅबिनेटमध्ये निर्णय घ्यावा ही विनंती.
कॅबिनेटच्या बैठकीमध्ये जो ओबीसी नेते आहेत ते प्रश्न पुन्हा मांडून किंवा ओबीसीचे प्रश्न पुन्हा मांडल्याच्या नंतर, आरक्षणाचा प्रश्न मांडल्याच्या नंतर गोंधळ होऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जाते.
त्यांच्या गोंधळाचं आम्हाला काय करायचं, त्यांचं हमेशा चाललंय तेच आहे, म्हणजे गोंधळा गोंधळीशी त्यांच्या गोंधळाचं आम्हाला काय करायचं, आम्हाला आमची मागणी ती आम्हाला पाहिजे.